जाणे माऊलीचे चित्त. जगत कल्याणासाठी संत अवतार घेतात, येण्या जाण्याचं स्वातंत्र्य. अशा संत भूमीत काय काय पुण्य आहे. हे रे एवढे पापी आहेत आपण, एवढे दळभद्री आहेत, तरी महाराष्ट्रात जन्म आहे आपला. एवढे पुण्यवान आहेत आपण. तर इतर भागाच्या बाबतीत, इतर राज्यांच्या बाबतीत आपल्या राज्याला महाराष्ट्र म्हटले, कोणत्याच राज्याला राष्ट्र म्हणत नाही, पण या राज्याला राष्ट्र म्हटले. येथे संत, येथे ग्रंथ, येथे पंथ, येथे पांडुरंगासारखा भगवंत. महाराष्ट्रासारखी भूमी शोधूनही सापडणार नाही तुम्हाला. सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद घुमला महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र. हिमाय भूमी जन्मभूमी कर्मभूमी अमुची, महावंदनीय अति प्राणप्रिय माय मराठी अमुची. आमुचा आहे बाणा ही अमुची आहे बोली, आसमानी झळके भव्य पताका, भगव्या करी झटकाची. महाराष्ट्र भूमी जन्मभूमी कर्मभूमी अमुची, महावंदनीय अति प्राणप्रिय माय मराठी अमुची. मेरे देश की धरती, ओ मेरे देश की धरती, सोना उगले उगले हीरे मोती. मेरे देश की धरती, ओ आ, ओ हेलो के गले में जब घुंघरू, जीवन का राग सुनाती है. जब पास दूर हो जाता है, खुशियों के कमल मुस्काती है. सुनती लहट की आवाज़, वो लगे कहीं शहनाई बजे. थोडा इको द्या ना.
आगे मस्तक आयोजी दुल्हन की तरह भरती.